चांदोली धरणाच्या बॅकवॉटरमधून पोहत तारा वाघिणीने गाठले अनेक किलोमीटर अंतरावर असलेले कसणी घोटील गाव. ताडोबाच्या जंगलात चांदोली, जिल्हा सांगली येथील जंगलात सोडलेली तारा वाघीण कसणी घोटील, जिल्हा सातारा, तालुका पाटण येथील कसणी घोटील दरम्यान ST समोरूनच रस्ता ओलांडताना दिसल्यामुळे ऐन थंडीत STतील प्रवाशांना घाम फुटला. दरम्यान गळ्यात कॉलर रेडिओ असल्याने तिच्यावर नजर ठेवून असणारे वन्यजीव विभागाचे पथकही तेथेच होते. सातारा सांगली जिल्ह्याच्या सीमेलगत असलेली कसणी घोटील, निगडे ही गावे सह्याद्री व्याघ्राच्या बफर झोनमध्ये येतात. जवळच असलेले चांदोलीचे अभयारण्य व धरण आहे. अलीकडेच ताडोबातून चंदा व त्यानंतर तारा या वाघिणीला चांदोलीच्या जंगलात सोडण्यात आले होते. अगोदरच वन्यजीव प्राण्यांनी हैराण झालेला निवी, निनाईवाडी, मांगडेवाडी, कसणी घोटील, निगडे गावांना बिबट्याचे सतत दर्शन होत होते. संपूर्ण महाराष्ट्र बिबट्याच्या हल्ल्याने हैराण झाला आहे. यालाही जंगलात वसलेली गावेही अपवाद नाहीत. मात्र आता वाघाच्या रूपाने एक नवीन आव्हानात्मक संकट सर्वांच्या समोर उभे ठाकले आहे. एकतर शेतात पावसाशिवाय काही पिकत नाही व पिकले तर डुकरे, गवे, हरणी इत्यादी प्राणी शेतात काही राखत नाहीत आणि आता तर वाघाच्या रूपाने साक्षात यमदूत आपल्या दारी आल्याची प्रचिती सर्वांना आली आहे. रात्री मुक्कामी असलेली कराड आगाराची मांगडेवाडी ढेबेवाडी गाडी सकाळी 7च्या सुमारास कसनीजवळ आल्यावर चालक संदीप जाधव यांना गवतातून वाघ रस्त्याच्या दिशेने येताना दिसला. त्यांनी बस जागेवर थांबवून वाघिणीला रस्ता मोकळा करून दिला. ती रस्ता ओलांडून पलीकडच्या गवतात दिसेनाशी झाली. तिच्या गळ्यातील कॉलर रेडिओमुळे तिच्यावर देखरेख करणारे वन्यजीव विभागाचे पथकही तेथेच होते. मात्र वाघिणीच्या दर्शनाने डोंगर पठारावरील नागरिकांच्यात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वाघिणीच्या बद्दल अनेक चर्चांना ऊत आला आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.